नमस्कार, Tejwarta आपल्यासाठी घेऊन आला आहे एक नवीन कार्यक्रम ज्याचं नाव आहे विधानसभा रणांगण. तर आज आपण पाहूया सुशिलाताई मोराळे यांची घेतलेली मुलाखत आमचे उपसंपादक आयुब मोमीन बरोबर. तर आमचे Tejwartaचे न्यूज चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा Tejwarta news network.
नमस्कार, Tejwarta news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सामाजिक, शैक्षणिक व राजकीय ज्यांचं खूप मोठं नाव आहे ते प्राध्यापक सुशिलाताई मोराळे. ह्या राष्ट्रवादी शरद पवार गट या गटाकडून आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेत उमेदवारीची मागणी करत आहे व त्या अनुषंगाने त्यांनी त्यांचा संवाद दौराही सुरू केलेला आहे. तर आज आपण याविषयी त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, Tejwarta news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपली राजकारणाची सुरुवात कशी झाली?
1971ला बीड शहरामध्ये मी विद्यार्थी म्हणून शिकायला आले. डॉक्टर कुमार सप्तर्षी त्यावेळी युवकांचं नेतृत्व करत होते पुण्याचे. त्यांनी युवक क्रांती दल नावाचं एक संघटन उभं केलं होतं. त्या संघटनेमध्ये मी, जनार्दन तुपे आणि आमच्याबरोबर शेकडो पोरं त्या संघटनेचे सभासद झाले आणि विद्यार्थी नेता म्हणून आम्ही काम करायला सुरुवात झाली. 1974ला मराठवाड्यामध्ये एक विकासाचं आम्ही आंदोलन लढवलं की मराठवाड्याचा बॅकलॉग आहे, पाण्याचा बॅकलॉग आहे, रेल्वेचा बॅकलॉग आहे, सगळा बॅकलॉग आहे, शैक्षणिक बॅकलॉग होता. त्यावेळी आम्ही संघर्ष केला. जवळपास <coughs> 4 महिने ते आंदोलन आम्ही चालवलं. आमच्यासोबत त्यावेळी त्या आंदोलनामध्ये उषाताई दराडे, गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन, अशोक पाटील केजचे, आम्ही सगळेच लढत होतो की मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे म्हणून. आणि महागाई, बेकारी, भ्रष्टाचार ह्याच्या विरुद्ध आम्ही संघर्ष सुरू केला आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला पोलिसांनी अटक केली. खूप मोठा मोर्चा आम्ही काढला होता आणि आम्हाला 22 दिवस पोलीस म्हणजे जेलमध्ये पाठवलं ह्या सगळ्या विद्यार्थी नेत्यांना. कमीत कमी 2000 विद्यार्थी त्यावेळी जेलमध्ये असतील सगळ्या बीड जिल्ह्यातली. अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झाली होती. त्याची पार्श्वभूमी मी सांगण्यात वेळ घाल, पण त्यावेळी आम्ही मराठवाड्याच्या विकासाच्यासाठी काय आवश्यक आहे, आम्हाला पाण्याची व्यवस्था करा, म्हणजे आमचं कृष्णा खोऱ्याच्या वाट्याचं 25 TMC पाणी आम्हाला द्या, ही मागणीसुद्धा आम्ही त्यावेळी लावून धरली होती. रेल्वेचा जो विषय आहे आत्ताचा की अहमदनगर बीड परळी हा निजामाच्या काळातला सर्वे होता, म्हणून आम्ही त्या रेल्वे लाईनला स्टिकअप राहिलो आणि त्या रेल्वे लाईनला मंजुरी द्या अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही हा लढा लढवला. प्रत्येक जिल्ह्याला किमान एक MIDC असली पाहिजे आणि एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे म्हणून आंबेजोगाईचं मेडिकल कॉलेज हे आमच्या आंदोलनाचं यश आहे. रेल्वे आमच्या आंदोलनाचं यश आहे.
पण त्याचं श्रेय तर दुसरे घेत आहेत ना.
तर श्रेय घेणाऱ्याला आता आम्ही कसं निवडून येणं आणि सभागृहात जाणं, जे श्रेय घेत आहेत ना, जेव्हा आम्ही ह्या रेल्वेसाठी लढत होतो, मी ह्या रेल्वेसाठी आम्ही लढत होतो रेल्वे आंदोलन कृती समिती म्हणून, तेव्हा ह्यांचा जन्मसुद्धा झालेला नव्हता. म्हणजे त्यांचं जितकं जन्माचं वय आहे तितकं आमचं राजकीय वय आहे. आणि म्हणून ही खोटी गोष्ट आहे की त्यांनी रेल्वेसाठी काही केले. खरं म्हणजे रेल्वेसाठी जर कुणी खरं केलं असेल तर ते रेल्वेसाठी केलं लालू प्रसाद यादवनी, विलासराव देशमुखनी, त्यावेळच्या पालकमंत्री विमलताई मुंदडानी आणि ते आत्ता शरद पवार साहेबांनी आम्हाला लालू प्रसादकडं वेळ मागून घेतली. आम्हाला कमीत कमी 400 लोकांचं मोठं डेलिगेशन आम्ही घेऊन गेलो आणि अर्धा हिस्सा राज्य सरकार, अर्धा हिस्सा केंद्र सरकार त्यावेळी विलासरावनी मान्य केलं आणि म्हणून ही रेल्वे आली. बजेटची तरतूद झाल्यानंतरच रेल्वेला सुरुवात झाली. आता कोणी म्हणायला लागलं रेल्वे माझ्यामुळं आली ना, आता धावायला लागली, तर ती खोटी गोष्ट आहे, ते काही खरं नाही आहे रेल्वे.
आपण देश पातळीवर शरद यादव यांच्या जनता दल या पक्षाचंही काम केलं, त्याचा काय फायदा झाला का?
हां, हो, मी खरं म्हणजे मला ना देशाचंच राजकारण करायचं होतं. इथून मी जे दिल्लीला गेले होते, 5 वर्ष मी शरद यादवांच्या सोबत राष्ट्रीय पातळीवर राजकारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु माझं दुर्दैव असं की त्यांचं अचानक हार्ट अटॅकनं निधन झालं 12 जानेवारी 2022ला आणि त्या निधनामुळं मी खूप अडचणीत आले. जनता दलाचे आता 11 तुकडे पडलेत. मी ज्या पक्षात काम करत होते 11 तुकडे झालेत त्याचे. आता त्याला कोणी नेता राहिला नाही. एक नितीश कुमार होते तर ते भाजपबरोबर गेले आणि माझी कमिटमेंट आहे समाजवादी आंदोलनाशी, मी भाजपबरोबर जाण्यात कधीही तयार नाही होते आणि नव्हते आणि होणार नाही. आणि म्हणून मला समाजवादी चळवळीशी समविचारी कुठंतरी आता आपण तडजोड केली पाहिजे, कारण आता जनता दल महाराष्ट्रात तर मायक्रोस्कोपनं हुडकायची पाळी आली आहे, त्यामुळं आमची अडचण झाली. मग त्यातल्या त्यात कोण जवळ आहे बाबा, असंही आम्ही शरद पवारांनाच मदत करतो. मागच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं असेल, त्याच्या मागच्या निवडणुकीत म्हणजे ज्या ज्यावेळी शरद पवारांचा इथे उमेदवार लोकसभेला उभा राहिला आम्ही त्यांना मदत केली. मग मी असं म्हणलं की असं खाण्यापेक्षा उलटा उलटा द्रविडी प्रणाम करण्यापेक्षा हां समविचारी पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो.
म्हणजे पुरोगामी विचारामुळे आपण शरद पवार साहेबांच्या पण ज्यावेळेस कार्यकर्ते नेते पक्षात जातात ते सत्ताधारीकडे जातात. तुम्ही ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस शरद पवार साहेबांकडे काही नव्हतं.
काहीच नव्हतं. मग मला माझं तेच तर आहे ना, जिथं काही नाही तिथं जायचं आणि निर्माण करायचं, असा माझा एक प्रयत्न आहे. म्हणून माझी किंमत पण कळावी पक्षाला, किंवा मी काय तुमच्याकडं तुम्ही सत्तेत असताना काही मागायला मी आलेली नव्हते, तर माझी एक कमिटमेंट आहे आणि तुम्ही ती कमिटमेंट मान्य कराल म्हणून मी या ठिकाणी तुमच्याबरोबर आलेली आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं.
आता आपण विधानसभेला सामोरे जायची तयारी करत आहात, मग आपण आष्टी पाटोदा शिरूर हा मतदारसंघ का निवडला?
हो, काय झाले, आष्टी पाटोदा शिरूर हे जे तीन तालुके आहेत, तीन तालुक्याचा हा मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये जे नेतृत्व आता सध्या काम करतायत, मग ते धस असतील, मग ते धोंडे साहेब असतील, मग ते आत्ताचे बी आपले हे असतील आजबे साहेब असतील जे स्टँडिंग आमदार आहेत.
आमदार आजबे
तर माझं असं मत आहे की निष्क्रिय लोक आहेत, हे स्वतः सोडून आणि स्वतःचं कडबोळं सोडून समाजासाठी, समाज म्हणजे एंटायर समाज, जनतेसाठी हे काहीही करायला तयार नाहीत. काय त्यांचं काम आहे मला सांगा बरं. धोंडे साहेब 4 वेळा आमदार झाले या मतदारसंघाचे. मला एक उपलब्धी दाखवा धोंडे साहेबाची की जी त्यांच्यामुळं इथं त्यांनी, हां, शाळा संस्था तर आम्ही बी काढल्यात, त्यांनी बी काढल्यात. शाळा संस्था म्हणजे हे काम नाही. तुम्ही सिंचनाचे किती प्रोजेक्ट उभे केले. शेती ही आजही 60% जनता त्याच्यावर काम करते. जोपर्यंत तुम्ही शेतीला बारमाही पाणी, किमान 8 माही तरी पाणी देणार नाही, तोपर्यंत इथला शेतकरी सुखी समृद्ध होणार नाही. आणि हाच शेतकरी देशाला भरवतोय, खाऊ घालतोय. म्हणून माझं असं म्हणणं आहे की धोंडे साहेब हे एकदम फेल्युअर आमदार आहेत. आता त्यांनी या भानगडीत पडू नये, कारण त्यांना काही जमलेलं नाही आहे, त्यांनी काही केलेलं नाही आहे इथं. त्याच्यामुळे त्यांना तर खरं म्हणजे दावासुद्धा त्यांनी करू नये. आता ते का एक कारखाना होता जो दुसऱ्याने उभा केला होता आणि तो त्यांनी हायर केला होता, ताब्यात घेतला होता, तर तो साखर कारखानासुद्धा ते नीट चालवू शकले नाहीत, त्याला एवढं कुलूप लागले.
ते आता उत्सुक आहेत ना विधानसभेसाठी.
नाही, आता ते उत्सुक आहे बघा, ते कसं आहे माहिती आहे का, आता ते उत्सुक आहेत, त्यांनी मागावं तिकीट, त्यांचा पक्ष आहे, आपण त्यांना कसं म्हणू शकतो मागू नका म्हणून. पण त्यांनी आता रिटायरमेंट घेतली पाहिजे एवढं मला कळतं. मी म्हणजे विनंती करेन त्यांना की आता तुम्ही उगीच ह्या भानगडीत काही पडू नका, तुम्ही काहीच काम करू शकलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही भानगडीत पडू नका.
तुम्ही आता जनतेसमोर, मतदारांसमोर कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर सामोरे जाल?
हां, हो, मी विकासाच्या मुद्द्यावर असं सांगू, हे बघा, रस्ते, पाणी, वीज म्हणजे विकास नाही. मनुष्यबळाच्या हाताला काम जोपर्यंत तुम्ही उपलब्ध करून देणार नाहीत तोपर्यंत इथला माणूस हा या सगळ्या जोखडातून, जुलमी जोखडातून, गुलामीतून बाहेर पडणार नाही. प्रचंड स्थलांतर आहे आष्टीचं, पाटोद्याचं आणि शिरूरचं. तिन्ही तालुके हे कायम दुष्काळी पर्जन्य छायेत असलेले तालुके आहेत आणि कायम हे दुष्काळी तालुके आहेत. त्यामुळं ज्या ज्यावेळी दुष्काळ पडतो त्या त्यावेळी हजारो माणसं गाव सोडून जातात. तुम्हाला मुंबईला सगळ्यात जास्त माणसं आष्टीची दिसतील, पुण्यात पुण्याची दिसतील, शिरूरची दिसतील. म्हणजे स्थलांतर मोठ्या प्रमाणावर आहे. हे स्थलांतर खरं म्हणजे रोखलं पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे. आणि इथला ऊसतोड कामगार, ह्या ऊसतोड कामगाराच्या नशिबाला जे दैन्य आले त्याच्या वाट्याचं दैन्य संपवणं हे माझं पहिलं टार्गेट आहे आणि त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. मी बबनराव ढाकणे साहेब, ऊसतोड कामगाराचे नेते, त्याच्यानंतर हरिखंडू ढाकणे, किसनराव सुसलादे, बाबासाहेब बांगर, गोपीनाथराव मुंडे ह्यांच्या खांद्याला खांदा लावून या मजुरांना मजुरीमध्ये वाढ मिळाली पाहिजे ह्याच्यासाठी जी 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 आंदोलनं झाली त्या सगळ्या आंदोलनातली मी एक सक्रिय कार्यकर्ता आहे. आत्तासुद्धा 5 बैठकांना आणि सहाव्यांदा जो करार झाला 34% प्रचंड अशी दरवाढ शरद पवार साहेबांना आम्ही करायला भाग पाडलं. त्यावेळी बाकीचे जे स्वतःला सो कॉल्ड ऊसतोड कामगाराचे नेते म्हणतात आणि फसवतात जनतेला, ते कुठेही एकाही बैठकीला हजर नव्हते. आमच्यासारख्या तुटक्या माणसांनी त्या बैठका पुढं नेल्या आणि 34% इतकी लक्षवेधी भाववाढ ऊसतोड कामगारांच्या जीवनात क्रांती घडवून आणायचा प्रयत्न आम्ही केला. 250 कोटी रुपये ऊसतोड कामगाराला त्याच्यामुळं मिळालेले आहेत. आता आम्ही विचारतोच सगळीकडे फिरताना तर ते सांगतात आम्हाला मिळालेत पैसे. आता काही कारखान्यांनी दिले नाहीत असं त्यांचा दावा आहे, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातल्या, तर आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू.
अजून उमेदवारी घोषित झालेली नाही आहे पवार गटांकडून, तरी आपण संवाद यात्रा सुरू केलेली आहे, तर लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे याला?
नाही, हे बघा, वातावरण निर्मिती केली पाहिजे. बघा, मी लोकसभेला इच्छुक होते त्यावेळी मी 400 गावात गेले, 5000 बूथ कमिट्याचे सदस्य मी केले.
त्यावेळेस आपण तयारी केली होती.
मी प्रचंड तयारी केली होती. साहेबांनी मला सांगितलं होतं फिरा म्हणून, परंतु साहेबांनी सांगितलं, पंकजाताईची उमेदवारी जेव्हा आली तेव्हा साहेबांनी मला सांगितलं की आता तुम्ही गप शांत बसा, मला आता तुम्हाला तिकीट देता येणार नाही, काही अडचणी आहेत माझ्यासमोर, आणि मी ते मान्य केल्या. आत्ता मी स्वतः फिरते गावागावात, संवाद यात्रा, मी महाराष्ट्राची प्रदेश महासचिव आणि राज्याची प्रवक्ता आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, आणि म्हणून माझं कर्तव्य आहे, मला जर त्यांनी इतकं मोठं पद माझ्याजवळ दिलं असेल तर पक्षाची भूमिका, शरद पवारांची भूमिका, त्यांची लाईन लोकांमध्ये सांगण्याचं काम आपण केलं पाहिजे. फक्त निवडणुकीच्या तोंडावरच लोकांकडं न जाता निवडणूक पूर्वही काही मशागत, शेतकरी आहेत आपण, मशागत केल्याशिवाय शेती पिकत नाही, म्हणून ही मशागत करणं माझं चालू आहे. संवाद यात्रा हा त्यापैकीचा एक भाग आहे. दुसरं असं की मी इच्छुक आहे हे जोपर्यंत जनतेला कळणार नाही, लोकांना कळणार नाही, मतदारांना कळणार नाही, तोपर्यंत जे आत्ता सर्वे वगैरे चालू आहेत, काही कंपन्यांना सर्वे दिलेले आहेत, प्रत्येक पक्षाने दिलेत, तोपर्यंत मी स्पर्धेत आहे हे जर कळलंच नाही तर मला तिकीट कसं मिळायचं? मी तिकिटाची सशक्त दावेदार आहे. मी मागते पवार साहेबांना तिकीट, त्यांनी मला तिकीट दिलं पाहिजे असा माझा त्यांना आग्रह आहे. मी विनंती त्यांना करते. परवा जयंत पाटील बीडला शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आले होते, तेव्हा त्यांनी सगळ्यांना आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळेजण फिरा आणि योग्य वेळी योग्य निर्णय जो होईल त्या निर्णयाप्रमाणे तुम्हाला आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. आणि ही साहेबांनी असंही सांगितलं जयंत पाटील साहेबांनी की अजून या ठिकाणी जागा वाटप झालेलं नाही आहे. आघाड्यांचं राजकारण ही अपरिहार्यता आहे. देशामध्ये 14ला मोदी साहेब झाले, 42 पक्ष त्यांच्यासोबत होते. 19ला पंतप्रधान झाले, 38 पक्ष त्यांच्याबरोबर देशातले होते. आत्ता झालेत 18 पक्ष त्यांच्याबरोबर आहेत. म्हणजे या ठिकाणी आघाड्याशिवाय आता राजकारण होणार नाही, म्हणून महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, उद्धव ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, Communist Party of India, Communist Party of Marxist, Samajwadi Party सह अन्य जे कोणी आमच्याबरोबर समविचारी दल आहेत ते येतील, त्यांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठीचा प्रयत्न आम्ही करणार.
संवाद यात्राची सुरुवात आपली 26-27 ऑगस्टला झाली.
हो
त्याची सुरुवात शिरूरमधून झाली. तर साधारण अंदाजे किती दिवसाची यात्रा आहे?
हो 26 तारखेला राष्ट्रसंत भगवान बाबाच्या भगवान गडावरून समाधीचं दर्शन घेऊन मी आमच्या सगळ्या संचासह गाड्या घोड्या सगळं रथ भीत करून ती संवाद यात्रा काढली. मी 5 दिवस शिरूर तालुक्यामध्ये 101 गावामध्ये गेले. वाडी, वस्ती, गाव, शहर, गल्ल्या, दुकान, व्यापारी, डॉक्टर ह्या सगळ्यांना, वकील ह्या सगळ्यांना आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला आहे. या दौऱ्यात किमान डोर टू डोअर आणि फेस टू फेस माझ्या हिशोबाने मी 20,000 लोकांच्या भेटी घेतल्यात. आमची जी पॉम्पलेट आहे, हे पत्रक मी काढलेलं आहे, हे पत्रक आहे, हे 20,000 लोकांपर्यंत आम्ही पोहोचतं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमचा तो प्रयत्न आहे. आत्ता मी पाटोद्यामध्ये काढते यात्रा, त्याची पूर्ण झाला.
शिरूर पूर्ण झाला,
आत्ता पाटोद्यामध्ये 3 जिल्हा परिषद गट आहेत, त्या तिन्ही जिल्हा परिषद गटामध्ये मी दररोज एक गट करते. त्यामुळे 3 दिवसामध्ये किंवा 4 दिवस लागतील, अजून एखादा दिवस वाढू शकतो जर काही गावं राहिली तर. वाड्या खूप आहेत छोट्या छोट्या, माणसं दुपारी सापडत नाहीत, सकाळीच फक्त सापडतात आणि संध्याकाळी एक सापडतात. कामाचे दिवस आहेत, शेतकरी बिचारा कष्ट करतो, ग्रामीण भाग आहे, त्यामुळं त्यांच्या वेळातच आपण गेलं पाहिजे.
ग्रामीण भाग.
आपल्यासाठी मला गाड्या आणून आणि मोठ्या सभा फक्त घेऊन लोकांना गुमराह करायचं नाही, तर गावात जाऊन आमची भूमिका आणि मी का मागते, मी का लढते, तर मी गेली 40 वर्ष राजकीय सामाजिक जीवनामध्ये जे संघर्षाचं काम करते. माझा नेता डॉक्टर राम मनोहर लोहिया असं म्हणतात की जब जब सडके वीरान होती है तब तब देश की संसद या देश की विधानसभा आवारा बन जाती है, भटक जाती है. मला ह्या देशाची संसद, मला ह्या देशाची विधानसभा ही आवारा बनू द्यायची नाही, भटकू द्यायची नाही. म्हणून गावात जाऊन लोकांचं प्रबोधन करणं, मी या निवडणुकीकडं फक्त जिंकणं इतकाच बघत नाही, तर ही निवडणूकसुद्धा एक पर्वणी असते लोकांच्यासाठी आणि लोकशिक्षण या निवडणुकीत झालं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकशाही लोकांपर्यंत जाईल. आणि म्हणून मी लोकांपर्यंत जाऊन लोकांचं मानस जाणून घेण्याचा मी प्रयत्न करते. त्याच्यात मी प्रयत्नात कुठेही कमी पडलेली नाही. त्याच्यानंतर मी आष्टीत येणार आहे. माझा 3-4 दिवसाचा दौरा तिकडचा संपल्यावर मी आष्टीमध्ये पण फिरणार आहे, गावागावात मी जाणार आहे, लोकांना विनंती करणार आहे की मला तिकीट देण्यासाठी आपण पवार साहेबांशी संपर्क साधा, त्यांच्याकडं विनंती करा की मोराळे ताईला तिकीट द्या. ते जे कंपन्याचे सर्वे लोक करतायत ते जर आले तर त्यांनासुद्धा माझ्या नावाचा तुम्ही उल्लेख करा. हे जर केलं नाही, आता नवीन पद्धत आली आहे ते सर्वेची, आणि त्या सर्वेत जर आपलं नावच नाही आलं तर आपल्याला तिकीट मिळण्याचा काही विषय येत नाही. त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा आपल्या उमेदवारीची चर्चा झाली पाहिजे. हा संवाद यात्रेच्या पाठीमागचा दुसरा हेतू आहे.
पवार गटाकडून या मतदारसंघातून बरेच जण उत्सुक आहेत उमेदवारीसाठी.
हो,
समजा जर दुसऱ्यांना उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय राहील?
हे बघा, मी तिकीट मागितलेलं आहे, मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. मला असं वाटतं की मागणारे काही फार असे हे नाही आहेत, जे मागतायत ते दरेकर नाना एक मागतायत, मी सांगते तुम्हाला, महबूब शेख एक मागतायत, माझे मित्र आहेत ते, माझ्या सहकारी आहेत ते, नरसिंग जाधव वकील साहेब एक मागतायत, समजा राम खाडे मागतायत. माझी अशी त्यांना विनंती आहे दरेकर नानांना की नाना तुम्ही झालात एकदा, माझ्यासारखीला होऊ द्या, आणि रामला वय आहे अजून, खूप वेळ आहे अजून, महबूब भाईला बी भरपूर संधी आहे, नरसिंग जाधवांचं बी काय 30-35च्या आसपास वय आहे, माझं आता 67 वर्ष वय आहे आणि मी काय आता 72व्या वर्षी पुन्हा लढायचं का, असा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही ठीक आहे, मागणं काय चूक नाही आहे, तुम्ही मागितलंच पाहिजे. शिवाजी सुरवसे त्यांच्या पक्षाकडे उमेदवारी मागतायत, मागितलंच पाहिजे, त्यांचा अधिकार आहे तो. आम्ही त्याच्याबद्दल त्यांना आलं तर मी त्यांची ढाल म्हणून, त्यांच्या प्रचाराची प्रमुख म्हणून मी काम करीन. जर शिवाजी सुरवसेला जर त्यांच्या पक्षाने उमेदवारी इथं दिली तर लढवय्या कार्यकर्ता गेली माझ्या आधीपासून राजकारणात आहे.
उमेदवारी
भीमराव धोंडेला पहिल्यांदा आमदार करण्यात शिवाजी सुरवसेचा फार मोठा वाटा आहे. खरं म्हणजे आता जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांची नुसती होरपळ करायचा कार्यक्रम इथं चालू आहे. आणि काय मला सांगा तुम्ही, अहो ह्या आजबे साहेबाला लोकांनी एवढे मतं देऊन निवडून दिलं, त्या मताची बेइज्जत केली हो या माणसाने. खुशाल गेला अजितदादाकडं, कशासाठी गेला बाबा, काय कारण आहे?
72,000 कोटीचा सिंचन घोटाळा आणि त्या सिंचन घोटाळ्याला उजागर केल्यानंतर दादांनी जेव्हा तो पक्ष बदलला त्यांच्याबरोबर ह्यांनी जाण्याचं काही कारण नव्हतं. तुम्हाला शरद पवार साहेबांनी असं एका झटक्यात आमदार केलं, तुम्ही तुमचं असं कोणतं कर्तृत्व होतं? तुम्ही काय कुठं एखादं काम कुठंही केलेलं नाही आहे, फक्त तुमचा बाप कधीतरी आमदार होता ह्याच्याच भांडवलावर फक्त तुम्ही राजकारण करताय. मला असं वाटतं की आजबे साहेबांचं पूर्ण चुकलेलं आहे. या मतदारसंघात जर ते उभे राहिले तर त्यांना अनामत रक्कमसुद्धा सांभाळता येणार नाही अशी त्यांची परिस्थिती होईल. कारण मी फिरते लोकांच्यामध्ये, लोक त्यांना गावातसुद्धा आता येऊ देत नाही आहेत. मी बघितले अनेक गावामध्ये त्यांना विचारतायत लोक जाब की तुम्ही का गेलात तिकडं म्हणून. हे सगळं आहे ना. आणि सुरेश धसांचं तर मी तुम्हाला सांगते, ते तर काय बाबा कठीणच काम आहे. ह्यांना यांचे पोरं सेटल करायचं पडलं आहे बघा. आता ह्यांना आमदार व्हायचं आहे का नाही व्हायचं आहे तो भाग वेगळा आहे. म्हणजे कार्यकर्ता मारून टाकायचा. एखाद्या कार्यकर्त्याचं नाव घेतात का हो धोंडे साहेब की माझ्यानंतर ह्याला द्या? सुरेश धस एखाद्या कार्यकर्त्याला म्हणतात का माझ्यानंतर त्यांच्या पोरांचे फोटो छापतात. अरे तुमच्या पोरांमध्ये ती क्षमता असेल तर ती सिद्ध करा म्हणावं, आम्ही कुठं तुम्हाला विरोध करतोय. पण तुम्ही जिवंत आहेत तोपर्यंत तुमचे पोरं करायचं तुम्हाला पडले, मग मी का नाही? मी पण एका शेतकऱ्याची मुलगी आहे, एका कष्टकऱ्याची मुलगी आहे. माझं गाव आहे स्वतः या मतदारसंघामध्ये, पाटोदा तालुक्यात भायाळा माझं नवऱ्याचं गाव आहे, माझ्या सासर आहे माझं ते. त्यामुळे मी या मतदारसंघाची सशक्त दावेदार आहे, एक सक्षम महिला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मी ही निवडणूक पुढं नेण्याचा मी प्रयत्न करते.
आमच्या या कार्यक्रमातून मतदारांना काय आवाहन करा?
मी मतदारांना एवढंच आव्हान करीन की मतदार बंधूंनो, रात्र वैऱ्याची आहे. या राज्यामध्ये जो या महायुतीच्या आमदारांनी हायदोस घातला आहे, राज्याच्या बजेटपेक्षा बघा मी काय सांगते, राज्याच्या एकूण बजेटपेक्षा योजनांना वाटायचा जो पैसा आहे तो कर्ज काढून तुम्ही द्यायला लागलात. मला असं वाटतं की तुमचं चुकायला लागलेलं आहे महायुतीच्या नेत्यांचं. सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही इतक्या खाली यायला लागलात, इतक्या शेवटच्या टोकाला तुम्ही यायला लागलात, अशी निवडणूक तुम्हाला जिंकता येणार नाही. महायुतीला चांगले दिवस येऊ शकत नाहीत. आणि म्हणून मतदारांनो, आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीला त्यांचा जो कोणी उमेदवार, मी असेल किंवा अजून कोण येईल, त्या उमेदवाराला आपण आपली पसंती देऊन या राज्याच्या सभागृहामध्ये आपला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवा, अशा प्रकारचं मी आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करते. मित्र, अजून जागा वाटप झालेलं नाही आहे. कदाचित काँग्रेस ही जागा मागू शकते, भाजप हे आपलं उद्धव ठाकरेंची शिवसेना पण ही जागा मागू शकते.
उद्धव
म्हणजे जागा अजून कुणीही मागितलेली नाही आहे ही, त्यामुळं कुणाला जागा मिळेल ती मिळाल्यानंतरची परिस्थिती आहे, काय येईल ते. पण तरीसुद्धा या मतदारसंघाचा भावी जो कोणी आमदार होईल, मग ती मी असेल तर महाविकास आघाडीची म्हणूनच मी होईन, एवढं मी आपल्याला सांगते. अजून काही?
धन्यवाद ताई.
धन्यवाद, नमस्कार.
खास संवाद यात्रा सुरू असताना ताईंनी वेळ दिला व सर्व प्रश्नाची दिलखुलास उत्तर दिली, त्याबद्दल धन्यवाद. ताईच्या पुढील राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
राम राम.